नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या आपल्या व्हिडिओची नवीन सुरुवात करतोय, ज्यामध्ये आपण जे करंट अफेअर आहे म्हणजे चालू घडामोडी आहेत, ज्या की 1 जानेवारी 2024 पासून 31 डिसेंबर 2024 म्हणजे मागच्या ज्या एक वर्षाचं झालेलं जेवढे पण करंट अफेअर आहे त्याची सिरीज आपण आज सुरू करतोय. ज्यामध्ये बघा काही महत्त्वाचे जे पुरस्कार झालेले आहेत ना, ते आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. या भागामध्ये पूर्ण पुरस्कार मी नाही दिलेले, काही पुरस्कार जे आहे की आपल्या पुढच्या भागामध्ये पण येतील, म्हणजे महत्त्वाचे पुरस्कार भाग 1, 2, 3 असे येतील. त्याचप्रमाणे आपण याच वर्षामध्ये एक वर्षामध्ये झालेले जे की राजकीय घडामोडी आहेत, राष्ट्रीय घडामोडी आहेत, आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत, प्रादेशिक घडामोडी, क्रीडा घडामोडी, विज्ञान किंवा तंत्रज्ञान घडामोडी, पर्यावरणाशी रिलेटेड ज्या पण घडामोडी झालेल्या आहेत किंवा काही महत्त्वाचे निधन या वार्ता झालेल्या आहेत, आर्थिक घडामोडी आहेत, त्या सगळ्यांचा आपण या सिरीजमध्ये अभ्यास करणार आहोत. तुम्हाला येणाऱ्या ज्या पण परीक्षा आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला ह्या मागच्या वर्षीचं जे करंट अफेअर आहे ना ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातले काही प्रश्न तुम्हाला त्यामध्ये विचारले जातात. तर हा जो व्हिडिओ आहे तो आवर्जून बघा, जेणेकरून या प्रश्नांचा, या महत्त्वाच्या या इन्फॉर्मेशनचा तुम्हाला तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप फायदा होऊ शकतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. तर आपला पहिला टॉपिक आहे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 हा जो पुरस्कार आहे तो 26 डिसेंबर या रोजी वितरणात करण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार आहे जो की आपल्या माननीय राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते हा वितरण करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 17 मुलांचा समावेश आहे. त्यापैकी 2 मुली ज्या की महाराष्ट्रातल्या आहेत, आपल्या महाराष्ट्रामधल्या आहेत. त्यापैकी करीना थापा ज्या की अमरावतीच्या आहेत त्यांना शौर्यासाठी आणि केया हटकर ज्या की मुंबईच्या आहेत त्यांना साहित्य व सामाजिक कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामध्ये बघा, करीना थापा या ज्या आहेत ना त्या अमरावतीमध्ये कठोरा परिसरात जय अंबा अपार्टमेंटमध्ये राहतात. त्या तिथे 15 मे 2024 रोजी भीषण आगीच्या घटनेत करीना थापाने 17 कुटुंबियांचे प्राण वाचवलेले, म्हणून त्यांना त्यांच्या या शौर्यासाठी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे केया हटकर यांना बघा त्या अपंग आहेत आणि त्या अपंगत्वावर त्यांनी मात करून हा राष्ट्रीय पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. त्यांना स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी हा एक आजाराने त्या ग्रस्त झालेल्या आहेत. त्यांनी काही पुस्तकेसुद्धा लिहिलेली आहेत. त्यापैकी Dancing on My Wheels, I Am Possible हे दोन पुस्तक महत्त्वाचे आहे. I am possible आणि Dancing on My Wheels. Wheels म्हणजे त्यांची चेअर असते, त्या चेअरला संबोधून म्हटलेलं आहे. डान्सिंग ऑन my wheels हे दोन पुस्तकं त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यांना या केया हटकर यांना दोन वेळा हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचं बघूया विद्यार्थी मित्रांनो की साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा जो पुरस्कार आहे हा 24 भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य निर्माण करणाऱ्या लेखकांना सन्मानित केला जातो. 24 भाषांमध्ये असतो आणि उत्कृष्ट साहित्य ज्या लेखकांनी निर्माण केलेलं आहे ना त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. त्यामध्ये भारतीय राज्यघटनेत समावेश असलेल्या 22 भाषांव्यतिरिक्त इंग्रजी आणि राजस्थानी या भाषेतील साहित्यिकांना हा पुरस्कार दिला जातो. हा जो पुरस्कार आहे त्याची स्थापना झाली 1954ला आणि पुरस्कार देण्याची सुरुवात ही 1955ला झाली. त्याच्या स्वरूपमध्ये 1 लाख रुपये देण्यात येतात आणि सध्या त्याचे अध्यक्ष आहे माधव कौशिक. याचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. 2024चा जो हा पुरस्कार आहे तो मराठी भाषेमध्ये सुधीर रसाळ विंध्यांचे गद्यरूप या समीक्षा ग्रंथाला हा 2024चा सुधीर रसाळ यांच्या मराठी भाषे याला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. राजहंस. पुढचं बघूया विद्यार्थी मित्रांनो की इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण विकासासाठी पुरस्कार देण्यात आलेला आहे. इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकासासाठी पुरस्कार 2024ला हा पुरस्कार मिचेल बॅचले यांना देण्यात आलेला आहे. मिचेल बॅचले यांच्याविषयी काही गोष्टी आपण समजून घेऊया. तर त्या मिचेल बॅचले हे चिली या देशाचे माजी अध्यक्ष आहेत, मानवाधिकार कार्यकर्ता सुद्धा आहेत. शांतता आणि समानतेचा पुरस्कार करण्यासाठी जगातील एक उल्लेखनीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. लैंगिक समानतेचा आणि जागतिक असुरक्षितता घटनांचा मुद्दा प्रकर्षाने त्यांनी मांडलेला आहे. त्यांनी दोनदा चिली देशाचे अध्यक्षपद सुद्धा भूषवलेले आहे. 2023चा जो पुरस्कार आहे तो डॅनियल बारनबोईम आणि अली अबू अव्वाद यांना मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट याद्वारे दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात 1986ला झालेली आहे आणि 25 लाख रुपये या पुरस्कारामध्ये स्वरूप म्हणून दिल्या जाते. मानवतेसाठी आणि पृथ्वीसाठी उल्लेखनीय योगदान करणाऱ्या व्यक्तीस किंवा संस्थेला हा पुरस्कार दिला जातो. आता बघूया बुकर पुरस्कार 2024. हा जो पुरस्कार आहे तो सामंथा हार्वे या ब्रिटिश व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांची कादंबरी बघा, ऑर्बिटले म्हणजे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानावर आधारित ही एक कादंबरी आहे ऑर्बिटले. त्या कादंबरीला हा बुकर पुरस्कार मिळालेला आहे. ही कादंबरी जी आहे का ती कादंबरी 136 पानांची आहे. यापूर्वी 1979 मध्ये पेनलोप फिट्झगेराल्ड यांना ऑफशोअर या 132 पानांच्या कादंबरीला पुरस्कार मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो बुकर पुरस्कार आहे हा 1969 पासून याची स्थापना झालेली आहे आणि 50,000 पाऊंड याचं स्वरूप आहे. आणि Booker Mechanical Company of England, Booker Mechanical Company of England याद्वारे हा दिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असं पण विचारू शकतात की आतापर्यंत कोणकोणत्या भारतीयांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि असं पण विचारू शकतात की एखाद्या आपल्या भारतीय व्यक्तींचे नाव देता येईल आणि त्यांना हा पुरस्कार कोणत्या कादंबरीसाठी विचारलेला आहे, कोणत्या कादंबरीसाठी मिळालेला आहे किंवा कोणत्या वर्षी मिळालेला आहे असं पण विचारू शकतात. त्यामध्ये बघा, VS Naipaul यांना इन एन फ्री टेस्ट या कादंबरीसाठी 1971मध्ये हा पुरस्कार भेटलेला आहे. त्याचप्रमाणे सलमान रश्दी, अरुंधती रॉय, किरण देसाई, अरविंद अडिया यांनासुद्धा Midnight Children, the God of the Small Things, the Inheritance of Loss Kiran Desai यांना मिळालेला आहे. The white tiger म्हणजे अरविंद अडिया यांना 2008मध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. तुम्ही याचे ज्या ज्या महत्त्वाचा दिलेला मजकूर आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याचा स्क्रीनशॉट विद्यार्थी मित्रांनो तुम्ही काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे 5 व्यक्ती जे आहेत आणि त्यांची कादंबरी कोणत्या वर्षी मिळालेली आहे ते लक्षात राहील. पुढचं बघूया विद्यार्थी मित्रांनो, बॅलोन डी ओर पुरस्कार 2024. बॅलोन डी ओर हा पुरस्कार सर्वात पहिले विद्यार्थ्यांना हे कळणारच नाही की हा पुरस्कार कशाशी संबंधित आहे. तर हा पुरस्कार फुटबॉल फ्रान्स मासिकातर्फे 1956 पासून पुरुष गटात 2018 सालापासून हा पुरस्कार जो आहे ना फुटबॉलशी रिलेटेड आहे आणि हा सर्वात प्रतिष्ठेचा पुरस्कार समजला जातो. आणि हा पुरुष गट म्हणजे रोड्री जो की स्पेनचे आहे आणि मँचेस्टर सिटी क्लब यांद्वारे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये महिला गट आणि पुरुष गट हे दोन गट होते. त्यामुळे महिला गटांना एतानी बोनमती ज्या की स्पेनचे आणि बार्सिलोना क्लब सलग दुसऱ्यांदा यांना हा पुरस्कार मिळालेला आहे महिला गटामध्ये विद्यार्थी मित्रांनो. आणि पुरुष गटामध्ये रोड्री जे की स्पेनचे मँचेस्टर सिटी क्लबचे आहेत त्यांना पुरुष गटामध्ये आणि महिला गटामध्ये एतेना बोनमती जे की स्पेनचे आहे बार्सिलोना क्लबचे आहे साधारण दुसऱ्यांदा हा पुरस्कार मिळालेला आहे. आता बघूया की रामानुजन पुरस्कार 2024. रामानुजन पुरस्कार हा अलेक्झांडर डन यांना अमेरिके यांना मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पुरस्काराची सुरुवात 2005 मध्ये झालेली आहे आणि 10,000 अमेरिकन डॉलर याचं एक स्वरूप आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार गणितातील अतिशय म्हणजे अतुलनीय योगदान ज्या व्यक्तींनी गणित या विषयामध्ये दिलेलं असतं त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. त्यामध्ये बघा, प्रसिद्ध भारतीय गणितज्ञ श्रीनिवासन रामानुजन यांच्या नावावरती या पुरस्काराला नाव देण्यात आलेलं आहे. जगभरातील 32 वर्षाखालील गणिततज्ञांसाठी हा पुरस्कार देण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 32 वर्षाच्या खाली जे पण गणिततज्ञ असतील ना त्यांच्यासाठी हा या रामानुजन पुरस्कार देण्यात येतो त्यांना. पुढचं बघूया विद्यार्थी मित्रांनो, पुढचा आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. हा पुरस्कार 30 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर करण्यात आला आणि 8 ऑक्टोबर 2024ला याचं वितरण करण्यात आले. पुरस्काराचं वर्ष आहे 2022 आणि हा 54वा पुरस्कार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर कोणाला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे? तर मिथुन चक्रवर्ती. त्यांचं मिथुन चक्रवर्ती यांचं खरं नाव आहे गौरांग चक्रवर्ती. मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके 2024चा पुरस्कार मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो.
आता आपण मिथुन चक्रवर्ती यांच्याविषयी काही थोडंसं जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये बघा, 16 जून 1950 रोजी कलकत्ता येथे मिथुन चक्रवर्ती यांचा जन्म झालेला आहे. त्यांना बंगाली, हिंदी, तामिळ, तेलुगू, कन्नड, ओडिशा, भोजपुरी अशा विविध 350हून अधिक भाषेमध्ये त्यांनी चित्रपट केलेले आहेत. त्यांना 3 वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 2दा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला आहे. पहिला राष्ट्रीय पुरस्कार मृगया या चित्रपटासाठी, दुसरा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, दुसरा राष्ट्रीय पुरस्कार तहादर कथा या चित्रपटासाठी, तर तिसरा राष्ट्रीय पुरस्कार स्वामी विवेकानंद चित्रपटासाठी त्यांना मिळालेला आहे. 2024ला पद्मश्री पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. 1982मध्ये डिस्को डान्सर हा 100 कोटीची कमाई करणारा हिंदी चित्रपटातील पहिला चित्रपट होता. 2021मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला त्यांनी आणि माजी राज्यसभा सदस्य बनलेले आहेत. त्यांचे काही चित्रपट आहेत जे की चांगलेच गाजलेले आहेत. त्यापैकी मुझे इंसाफ चाहिए, हमसे है जमाना, पसंद अपनी अपनी, घर एक मंदिर, कमांडो, कसम पैदा करने वाले की, अग्निपथ हे काही त्यांचे गाजलेले चित्रपट आहे. आता बघूया विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार याविषयी काही थोडंसं. हा जो पुरस्कार आहे ना विद्यार्थी मित्रांनो, चित्रपटसृष्टीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात झालेली 1969ला आणि जो पहिला पुरस्कार हा देविका राणी यांना देण्यात आलेला होता. त्याचे स्वरूप होते 10 लाख रुपये. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, 2019, 20 आणि 21 या 3 वर्षात कोणाकोणाला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे ते आपण बघू. 2019ला रजनीकांत यांना, 2020ला आशा पारेख यांना, 2021ला वहिदा रहमान यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2022ला तर तुम्हाला मी सांगितलंच, मिथुन चक्रवर्ती. आता दादासाहेब फाळके पुरस्कार हा भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून दादासाहेब फाळके, सॉरी, आता आपण दादासाहेब फाळके यांच्याविषयी बघतोय. त्यांच्याविषयी मी काही तुम्हाला माहिती सांगतोय, ती महत्त्वाची आहे, ती थोडी समजून घ्या. दादासाहेब फाळके यांना चित्रपटसृष्टीचे जनक म्हणतात. त्यांचं मूळ गाव धोंडीराज गोविंद, सॉरी, त्यांचं जे मूळ नाव आहे ते नाव आहे धोंडीराज गोविंद फाळके. धोंडीराज गोविंद फाळके हे विचारू शकतात विद्यार्थी मित्रांनो. चित्रपट निर्मिती करणारे भारतातील ते पहिले व्यक्ती होते आणि पहिला चित्रपट 1913ला राजा हरिश्चंद्र हा आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं महत्त्वाचे काही पुरस्कार या व्हिडिओमध्ये, या भाग 1मध्ये. पुढचा भाग मी तुम्हाला लगेच उद्या लगेच येईल, त्या भागामध्ये मी पुढचे पुरस्कार तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.